MandeshNagari 24 Tas न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला नगरपरिषदेमार्फत शहरातील भटक्या कुत्र्यांची निर्बीजीकरण मोहीम, मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी. सांगोला नगरपरिषदेमार्फत शहरातील भटक्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण मोहीम राबवण्यात आली असून ज्या नागरिकांच्या भटक्या कुत्र्यांबाबत तक्रारी असतील त्यांनी नगरपालिकेशी संपर्क साधावा, असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांनी केले आहे. सांगोला शहरातील भटक्या कुत्र्यांबाबत सांगोला नगर परिषदेस ज्येष्ठ नागरिक संघांमार्फत तक्रार प्राप्त झाली होती. शहरात भटक्या कुत्र्यांमुळे लहान मुले, वयोवृद्ध नागरिक यांना त्रास होत असून त्यांचा बंदोबस्त करावा, तसेच भटक्या कुत्र्यांमुळे अपघात घडत असल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने सांगोला नगर परिषदेने भटक्या कुत्र्यांची संख्या कमी करण्यासाठी त्यांच्या निर्बीजीकरण करण्याची मोहीम हाती घेतली असून सध्या सदर मोहिमेची तिसरी फेरी सुरू आहे, अशी माहिती आरोग्य निरीक्षक विनोद चंदनशिवे यांच्याकडून देण्यात आली आहे. सदर मोहिमेअंतर्गत शहरातील भटक्या कुत्र्यांना पकडून निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करण्यापूर्वी 3 दिवस अगोदर व शस्त्रक्रिया झाल्यानंतर 3 दिवस पशुवैद्यकीय तज्ज्ञांच्या देखरेखीखाली ठेवण्यात येते व त्यानंतर त्यांना रेबीजची लस दिली जाते. सदर कालावधीमध्ये पकडलेल्या श्वानांना खानपान, औषधोपचार यांची व्यवस्था केली जाते. तसेच ज्या भागातून त्यांना पकडण्यात आलेले असते त्या भागात त्यांना परत सोडण्यात येते. या कामी सांगोला नगर परिषदेस पशुधन विकास अधिकारी डॉक्टर अस्लम सय्यद यांच्यामार्फत वेळोवेळी तपासणी व मार्गदर्शन केले जाते. शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या भागातील भटक्या कुत्र्यांबाबत काही तक्रारी असल्यास सांगोला नगर परिषदेतील आरोग्य विभागाकडे संपर्क करावा. तसेच शहरातील प्राणीमित्रांनी सदर ठिकाणी भेट द्यावी व याविषयी काही सूचना असल्यास नगर परिषदेस कळवण्यात याव्यात, असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांच्याकडून करण्यात आले आहे.